अ, नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे महाराष्ट्रामधील बऱ्याचशा अ, जिल्ह्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात अ, नुकसान झाले.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अकरा. अकरा ही डबलची लाईन आहे.
त्यांची अ, असणारी उभे पिके ही या पावसाच्या पाण्यामध्ये पूर्णपणे वाहून गेली आहेत.
अकरा ही डबलची लाईन आहे. अकरा ही डबलची लाईन आहे, म्हणजे अकरा दोन बावीस, त्या बावीस झाल्या.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचं गुरंढोरं या पाण्यामध्ये अ, मरण पावली आहेत. अ, विशेष करून मराठवाड्याच्या जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पूर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अ, प्रत्येकजण आपापल्या परीने अ, शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम करतोय. यामध्ये बीड जिल्हा मराठा सेवा संघाने सुद्धा अग्रेसर भूमिका घेतली आहे आणि ज्या बीड जिल्ह्यामध्ये अ, ज्या ज्या गावांना या पुरांचा अ, तडाखा बसला आहे, ज्या ज्या गावांचं अ, या पुरामध्ये नुकसान झाले त्या गावांमध्ये जाऊन त्यांच्या परीने जशी जमन त्या पद्धतीने अ, मदत करायचं काम मराठा सेवा संघ करतोय. मराठा सेवा संघाने अ, ज्या काही पूरग्रस्त गावं आहेत त्या गावामध्ये जाऊन अ, एक शंभर पन्नास किट प्रत्येक गावामध्ये जाऊन वाटायचं काम केलं आहे. बीड जिल्ह्यामधून अ, प्रामुख्याने दोन मोठ्या नद्या वाहतात, एक आहे गोदावरी आणि दुसरी आहे सिंदफणा. आणि या नदीच्या काठावर जे काही छोटे मोठे खेडेगाव आहेत त्या गावामध्ये अ, त्या नदीचं पाणी हे गावामध्ये घुसलं. त्या गावामधील शेतकऱ्यांच्या अ, शेतकऱ्यांचं सगळं पीक, उभं पीक अ, नासून गेले. अ, शेतकऱ्यांची घरं त्या नदीच्या पाण्याच्या पाण्यामध्ये अ, अर्धे निम्मे घरं त्या पाण्यामध्ये बुडालेत आणि बरेचसे शेतकरी हे स्वतःचं गाव घर सोडून अ, जिथं अ, त्यांना चांगली जागा भेटते, निवारा भेटतोय त्या ठिकाणी ते अ, राहत आहेत सध्या. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये मराठा सेवा संघ त्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे. अ, मराठा सेवा संघ प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांना जमन त्या पद्धतीने शंभर पन्नास काय ज्या किट त्यांनी तयार केल्यात आणि त्या शेतकऱ्यांना ते वाटप करण्याचं काम मराठा सेवा संघ सध्या बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यातले जे काही अ, पो गाव आहेत त्या गावाला अ, पुराचा
तिकून नाहीत. हो, ऐका ना, जेवढे नाही नाही ह्यांचं नाही, आता नवीन
नाही, ह्यांचं आहे नाही.
अ, धोका निर्माण झाला त्या गावामध्ये जाऊन मराठा सेवा संघ करायचं काम करतोय.
काही
हा, घ्या फोटो काढा. ये.
मागे या सर थोडं. राहुल सर मागे.
बोला, बाकी बोलून राहिले सगळे.
किरण किरण करतो घ्या.
घ्या ना.
काय करा, अर्धे लोक इकडल्या साईडला ना, अर्धे लोक इकडे.
सुरुमगाव हे. सर मागे बाय.
थोडं असं त्यांना थोडं थोडे असे मागे सर.
घेऊ नका, आपण आपलं घ्या, दुसरे दुकान घेऊ नका. आपण आपण घ्या, कोणाचं घेऊ नका, आपण आपलंच घ्या.